नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज, संपादक श्रेयस शिरायकर यांच्यासोबत. तर आज आपण आलेलो आहोत विलासगड या ठिकाणी. तर इथे येण्यामागचं कारण म्हणजे श्रीकृष्ण महाआरतीचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. आपण पाहू शकता सगळे कार्यकर्ते हळूहळू या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने जो श्रीकृष्ण जीर्णोद्धाराचा, श्रीकृष्ण मंदिर जीर्णोद्धाराचा जो मोर्चा सुरू होता आणि त्याच निमित्ताने हे कार्यकर्ते आज या ठिकाणी जमलेले आहेत. तर या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत या कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया.
मंदिर आहे त्याचं जीर्णोद्धार करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर हिंदुत्वाची जी मशाल पेटलेली आहे आणि ह्या मजारीचं जे इथं हे झालेलं आहे त्याच्यापेक्षा आमच्या श्रीकृष्णाचं जे मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे असं मला वाटतं.
हातात.
सर्व हिंदू धर्माचे लोक उपस्थित राहिलेत आणि इथं श्रीकृष्णाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा. आत्ता या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम झाला. असं वाटतंय की आज श्रीकृष्ण इथं प्रकट झालेत आणि त्यांचे सवंगडी इथं जमा झालेत. त्यामुळे सर्वांनाच आता आनंद आहे की इथं श्रीकृष्णाचं मंदिर लवकरात लवकर होईल अशी आशा व्यक्त करतो. आणि
श्रीकृष्णाचे मंदिर आहे ते उघड्यावर आहे आणि इथं आता मुस्लिम समाजाची ती मशीद आहे, ती तिथं त्यांनी बांधलेली आहे. मग त्यांनी कुणाच्या अधिकारावरती मशीद बांधली? मग आता आम्ही सगळे हिंदू लोक आलेलो आहे, मग आम्हाला आरतीला जायला का परवानगी नाही? आता आम्ही खालून आलो, तिथं खाली 3 ते 4 ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावलाय. मग आम्ही का आमच्या देवाला जायला अधिकार नाही का आम्हाला? मग मुस्लिम समाजाला तुम्ही इथं जाऊन देताय. आम्ही काय पाप केले हिंदू समाजानं किंवा हिंदू धर्मानं काय पाप केले की तुम्ही जाल तिथं त्या मला त्यांना बंधन आहे, देवाला जायचं बंधन आहे. आम्ही काय आमच्या देवाची आरती करू शकत नाही? मग तिथं आता ती गोतस्करी करतात, त्यांना मदत करतात तेव्हा त्यांना जे मग माझी सरकारला पण विनंती आहे, महाराष्ट्र सरकारला, आम्ही तुम्हाला मतदान करायचं आणि तुम्ही आमच्यावर अन्याय करायचा, हे कितपत योग्य आहे हे सरकारनं पण बघितलं पाहिजे. हीच आमची एक प्रतिक्रिया आहे. आता आम्ही जे सगळे आहे, जर उरुण ईश्वरपूर अजून बाहेरचे सगळेच म्हणजे सांगली जिल्हा, कोल्हापूर, सातारा, सांगोला या भागातले सगळे लोक, आम्ही हिंदू लोक सगळे एकत्र आलेलो आहे. आणि आज आम्ही महाआरतीचं नियोजन केलं होतं आणि आमची अशी इच्छा होती की फक्त आमचे ठराविक 2 ते 3च माणसं आत गेल्यात आरतीला. आमची माझी वैयक्तिक इच्छा आहे की हे सगळेजण आल्यात, हे काय माहिती शोला आल्यात का, सगळ्यांनी इथं जायला पाहिजे आणि सगळ्यांना तो अधिकार आहे आणि तो मिळायला पाहिजे. आज सोमवार आहे, श्रावण सोमवार आहे, मग हिंदू समाजाला का तिथं महादेवाच्या मंदिरात तिथं पण बंदोबस्त आहे, मग महादेवाला पण जायचं नाही का हिंदू समाजानं? ही चुकीचं आहे एकंदरीत सगळं. आणि ते सगळ्यांना त्याचा तो अधिकार आहे, त्या अधिकाराचा लाभ सगळ्यांना मिळाला पाहिजे. आणि आता आम्ही काय इथं हिंदू आहे म्हणून काय मुस्लिम आम्ही काय दंगल वगैरे काय करणार नाही, किंवा त्यांचा देव आहे ते त्यांचा देवाच करतात, आमचा देव आहे आमचा आम्हाला करू दे की, तुम्ही का आम्हाला अडवताय? त्यांच्या देवाच त्यांनी करतात, आमच्या देवाच आम्ही करणार. मग तुम्ही बंदोबस्त लावायची गरजच काय, मला ही म्हणायचं पहिली गोष्ट. आम्ही आलोय शांत, आलोय शांत गेलेत. आम्ही तिथं खाली सांगितलं पोलीस बंदोबस्त तुम्ही आमच्यावर चला, तुम्ही आम्हाला वेळ द्या, त्या वेळात आम्ही तेवढी आरती करतो आणि खाली जातो. मग इथं आता सोडली सगळी तेवढी दोघं होती. मग ह्यांनी काय करायचं, ही काही माणसं नाहीत,
मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केलेले आहेत आणि ते आता कुठल्या लेवलपर्यंत गेलेले आहेत?
आत्ता तर सगळं पूर्णपणे मंदिर आहे ते उघड्यावर आहे. मग आता आम्ही सगळेजण एकत्र येऊन आम्ही ते मंदिराचे कसल्याही परिस्थितीत वर्ष 2 वर्ष जात ते बांधकाम ते आम्ही काय पण करून शासनाची मदत घेऊन किंवा सरकारची मदत घेऊन, आणि सरकारनं मदत केलीच पाहिजे, डोळं झाकून मदत केलीच पाहिजे. नाही केली तर हिंदू समाज एकत्र येऊन मंदिर बांधायला काही जड नाही, काय एवढी हलकी गोष्ट नाही.
तर या ठिकाणी आपण सगळेच पाहू शकता श्रीकृष्णासाठीची जी आरती होती, ज्याचं नियोजन चाललं होतं, ती आरती आता होत आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने जमलेले आहेत. तर श्रीकृष्ण मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आज इथे महाआरतीचं आयोजन केलेलं आहे सकल हिंदू समाजाच्या वतीने. तर या निमित्ताने तुमच्या भावना काय आहेत, तुम्हाला काय सांगू इच्छित आहे की बाबा मंदिरासाठी काय केलं पाहिजे, किती लवकर केलं पाहिजे, याबद्दल काय सांगू इच्छित?
होता होईल तेवढं लवकर मंदिर व्हावं. भाविक भरपूर प्रमाणात येतं, यापूर्वी येते, म्हणजे प्रत्येकाला येतच असते, भाविक भरपूर येतात. त्यांची अशी इच्छा आहे की सर्व भाविकांची अशी इच्छा आहे, सर्व हिंदूंची अशी इच्छा आहे की श्रीकृष्ण मंदिर लवकरात लवकर व्हावं. अतिशय पुरातन हे श्रीकृष्ण मंदिर आहे, त्याचा इतिहास पण आहे, इतिहासात याची नोंद आहे, सापडलेली आहे. त्यामुळे जेवढा होईल तेवढं लवकरात लवकर श्रीकृष्ण मंदिर व्हावं अशी सर्व भाविकांची इच्छा आहे.
मग या निमित्ताने, महाआरतीच्या निमित्ताने तुमच्या प्रमुख तुमच्या मागण्या काय आहेत आणि त्या मागण्यांना यश आलं की नाही? जर यश आलं असेल तर ते कुठपर्यंत यश आलेलं आहे?
आत्ता सध्यापर्यंत तर मंदिराचा जो काही कागदोपत्री विषय आहे तो कागदोपत्री विषय पूर्ण झालेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करत आहोत. त्याचबरोबर शास्त्राप्रमाणे जे शास्त्र सांगते त्या शास्त्रानुसारच मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आमचा हेतू आहे आणि त्याचनुसार आम्ही करत आहोत.
या महाआरतीच्या निमित्ताने शासनाला तुम्हाला काय संदेश देऊ वाटतोय, म्हणजे की या मंदिराबाबत तुम्हाला कोणतं पाऊल उचललं पाहिजे आणि तुमच्या कोणत्या पाऊल उचलल्यानंतर शासनाने तुम्हाला प्रतिसाद दिला पाहिजे असं वाटतंय?
आमची शासनाकडे एकच विनंती आहे की आम्हाला मंदिरासाठी पूर्ण सपोर्ट शासनानं करावा, असं सहकार्य करावं आणि लागेल तिथं आपल्याला उभं राहावं शासनानं असं.